गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा आत्मा आहे. दरवर्षी गणरायाच्या आगमनाने आणि विसर्जनाने लाखो भाविकांच्या मनात उत्साह आणि भक्तीचा सागर उसळतो. मुंबईतील लालबागचा राजा हा गणेश उत्सवाचा केंद्रबिंदू आहे, ज्याच्या दर्शनासाठी देश विदेशातून भाविक येतात. पण यंदा 2025च्या गणेश उत्सवात लालबागच्या राजाच्या विसर्जनाला विलंब झाला, ज्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. कोळी बांधवांनी मंडळावर गंभीर आरोप केले असून विसर्जन प्रक्रियेत काही कमतरता राहिल्याची चर्चा आहे. यंदाच्या विसर्जनात काय घडलं, किती नुकसान झालं आणि सरकारने काय लक्ष द्यावं, चला जाणून घेऊया या सविस्तर वृत्तात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. यंदाचा गणेशोत्सव 27 ऑगस्ट 2025 रोजी सुरू झाला आणि अनंत चतुर्दशीला म्हणजे 6 सप्टेंबर 2025 रोजी संपला. मुंबई आणि महाराष्ट्रात लाखो भाविकांनी ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत गणरायाला निरोप दिला. लालबागचा राजा मुंबईचा सर्वात प्रसिद्ध गणपती याच्या विसर्जन मिरवणुकीकडे सर्वांचे डोळे लागलेले होते. मात्र यंदा लालबागच्या राजाच्या विसर्जनाला तब्बल 33 तासांहून अधिक वेळ लागला आणि रविवारी सकाळी 7 सप्टेंबर 2025 रोजी विसर्जन पूर्ण झालेले नव्हते. लालबागच्या राजाची मिरवणूक शनिवारी सकाळी 11 वाजता लालबाग येथून सुरू झाली आणि सुमारे 33 तासांनंतर रविवारी सकाळी 7:30 वाजता गिरगाव चौपाटीवर पोहोचली. यंदा विसर्जनासाठी स्वयंचलित आणि हायड्रोलिक्स यंत्रणा असलेला विशेष तराफा तयार करण्यात आला होता, पण समुद्रात उच्च भरतीमुळे मूर्ती तराफ्यावर चढवण्यात अडचणी आल्या. कोळी बांधव आणि मंडळाचे कार्यकर्ते तासन तास प्रयत्न करत होते, पण लाटांच्या तीव्रतेमुळे विसर्जन लांबलं. गिरगाव चौपाटीवरील कोळी बांधवांनी लालबागच्या राजा मंडळावर गंभीर आरोप केले आहेत. कोळी समाजाचे हिरालाल पांडुरंग वाडकर म्हणाले, आम्ही वाडकर बंधू गेल्या अनेक वर्षांपासून लालबागच्या राजाचे विसर्जन करत आलो आहोत, पण यंदा गुजरातमधून आणलेल्या तराफ्याला कंत्राट देण्यात आलं. मंडळाने भरती ओहोटीचा अंदाज घेतला नाही, त्यामुळे विलंब झाला. त्यांनी मंडळाला यापुढे विसर्जनाची काळजी घेण्याचा सल्ला दिला. यामुळे कोळी समाज आणि मंडळ यांच्यातील तणाव उघड झाला. कितीही असलं तरी असा आरोप करण्यात येत आहे की लालबागच्या मंडळात बीजेपीचा प्रभाव दिसून येत होता, म्हणूनच गुजरातहून आणलेल्या तराफ्याला कंत्राट देण्यात आलं. यावरून पुन्हा एकदा बीजेपीवर गुजरात कंत्राटदारांना व गुजराती लोकांना मराठी लोकांपेक्षा अधिक प्रोत्साहन दिलं जात असल्याचा खेळ समोर आला आहे आणि राजकीय नेत्यांनी बीजेपीवर पुन्हा एकदा गुजरात प्रेमी असल्याचा दावा केला आहे. यंदाच्या गणेश विसर्जनादरम्यान मुंबई आणि महाराष्ट्रात काही दुर्घटनाही घडल्या. उपलब्ध माहितीनुसार विसर्जन मिरवणुकीदरम्यान गर्दी, अपघात आणि इतर कारणांमुळे राज्यभरात सुमारे 7 जणांचा मृत्यू झाला. मुंबईत 2, ठाण्यात 1, पुण्यात 2 आणि नाशिक, रत्नागिरी येथे प्रत्येकी 1 मृत्यूची नोंद झाली आहे.
यातील काही मृत्यू हे मिरवणुकीतील चेंगराचेंगरीमुळे तर काही पाण्यात बुडून किंवा वाहन अपघातांमुळे झाले. याशिवाय अनेक जण जखमी झाले, ज्याची नेमकी आकडेवारी अद्याप जाहीर झालेली नाही. आता जरा पाहूया की विसर्जनात काय कमतरता राहिल्या. सर्वप्रथम भरती ओहोटीचा अंदाज न घेणे. लालबागच्या राजाच्या विसर्जनात उच्च भरतीमुळे अडचणी आल्या. मंडळाने समुद्राच्या लाटांचा अंदाज घ्यावा अशी मागणी भाविक आणि कोळी बांधवांनी केली आहे. मग गर्दी नियंत्रणाचा अभाव. गिरगाव चौपाटीवरील लाखो भाविकांची गर्दी जमली होती, पण तिथे पुरेशा सुरक्षा व्यवस्था आणि नियोजनाचा अभाव दिसला. काही ठिकाणी भाविकांना ढकलण्याचे प्रकार घडले, ज्यामुळे असंतोष निर्माण झाला. मग वाहतूक व्यवस्थापन. मिरवणुकीमुळे मुख्य रस्त्यांवर वाहतूक कोंडी झाली. पोलिसांचे नियोजन असूनही रस्त्यांवरील गोंधळ टाळण्यासाठी अधिक चांगली व्यवस्था हवी होती. मग आपत्कालीन सुविधा. विसर्जनादरम्यान जखमींना तात्काळ वैद्यकीय मदत मिळवण्यात अडचण आल्या. काही ठिकाणी रुग्णवाहिका आणि प्रथमोपचार केंद्रांचा अभाव जाणवला. मग पर्यावरणीय चिंता. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आणि रासायनिक रंगांमुळे समुद्र प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. पर्यावरणपूरक मूर्तींचा वापर वाढवण्याची गरज आहे. आता जरा जाणूया की सरकारने या गोष्टींवर काय लक्ष द्यावे. सर्वप्रथम विसर्जन नियोजन. सरकारने मंडळांना समुद्राच्या भरती ओहोटीच्या वेळापत्रकाची माहिती देऊन त्यानुसार नियोजन करण्यात सांगावे. मग सुरक्षा व्यवस्था. चौपाट्यांवर आणि मिरवणूक मार्गांवर अधिक पोलीस, स्वयंसेवक आणि CCTV यंत्रणा तैनात कराव्या. मग वैद्यकीय सुविधा. प्रत्येक चौपाटीवर रुग्णवाहिका आणि तात्पुरती वैद्यकीय केंद्रे उभारावीत. मग पर्यावरण संरक्षण. पर्यावरणपूरक मूर्तीचा वापर अनिवार्य करावा आणि विसर्जनानंतर समुद्र स्वच्छतेची जबाबदारी स्थानिक प्रशासनाने घ्यावी. मग वाहतूक नियोजन. मिरवणुकीसाठी स्वतंत्र मार्ग आणि वेळापत्रक ठरवावे, जेणेकरून सामान्य वाहतुकीवर परिणाम होणार नाही. लालबागच्या राजासोबतच चिंचपोकळीचा चिंतामणी, गणेश गल्लीचा मुंबईचा राजा, काळा चौकीचा महागणपती, तेजुकाया गणपती यांच्या मिरवणुका रविवारी दुपारी 1 वाजेपर्यंत मुख्य रस्त्यांवर पोहोचल्या होत्या. या सर्व मूर्तींचे विसर्जन रात्री उशिरा किंवा रविवारी सकाळी पूर्ण झाले. या मिरवणुकीत ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकऱ्या चा जयघोष ऐकू येत होता. लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर लाखो भाविकांनी गर्दी केली होती, पण विलंब आणि गर्दीमुळे काही भाविक निराश झाले. आम्ही रात्रभर वाट पाहिली, पण बाप्पाचे विसर्जन पाहता आले नाही, अशी खंत भाविकांनी व्यक्त केली. तरीही भक्तीचा उत्साह आणि गणरायावरील श्रद्धा कायम होती. Lalbaugcha Raja हा केवळ एक गणपती नाही, तर मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसाचा एक भाग आहे.
यंदाच्या विसर्जनातील अडचणींमुळे काही प्रश्न निर्माण नक्कीच झाले असले तरी भाविकांची श्रद्धा अटळ आहे. कोळी बांधवांचे आरोप आणि विसर्जनातील कमतरता यावरून मंडळ आणि सरकार यांनी गांभीर्याने विचार करायला हवा. गणेशोत्सव हा आनंदाचा आणि एकतेचा सण आहे आणि यापुढे अशा अडचणी टाळण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावेत अशी गणरायाकडे प्रार्थना. बाकी तुमचे काय मत आजच्या व्हिडिओवर? तुम्हाला काय वाटतं, लालबागच्या राजाच्या विसर्जनाला एवढा वेळ भरती ओहोटीमुळे झाला की सरकारने बीजेपी कंत्राटदारांना हा कॉन्ट्रॅक्ट दिला होता म्हणून? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.